आई व भावासोबतचा वाद मिटविण्याच्या बहाण्यानं एका महिलेस जातीवाचक शिवीगाळ करून विनयभंग केल्याप्रकरणी अभिजीत हारगे व प्र- आकाश कांबळे या दोघांविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे मिरजेत राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान अभिजीत हारगे आणि आकाश कांबळे यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे अॅट्रॉसिटीचा गैरवापर करत आहेत, असा गंभीर आरोप संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. तर राजकीय हेतूनं पोलिसांच्यावर दबाव टाकून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि माजी नगरसेविका संगीता हरगे यांनी केला आहे. राजकीय मैदानात थेट लढत देण्याऐवजी चुकीच्या पद्धतीनं मैदान सोडून खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, असा गंभीर आरोप माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी केलाय. राजकीय स्वार्थासाठी पोलिसांच्यावर दबाव टाकून गुन्हा दाखल करणाऱ्या नेत्यांच्या विषयी सीसीटीव्ही फुटेजची माहितीच्या अधिकारात मागणी करण्यात आली आहे. दोनच दिवसात या नेत्यांचं नाव उघड केलं जाईल, असंही माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी सांगितलंय. तर या खोट्या केसबाबत पोलीस अधीक्षकांच्याकडे तक्रार देण्यात आली असून या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी, अशी मागणी माजी नगरसेविका संगीता हरगे यांनी केली आहे.
पीडित महिलाबरोबर हे झालेलं असं तिनं खोटा गुन्हा नोंद केलेला आहे. तिच्या कुटुंबातील मी एक घटक आहे घटक आहे. गुन्हा खोटा असल्याचं कारण मी शंभर नाही एक हजार एक टक्का सांगू शकतो, कारण ते माझ्या कुटुंबात घडलेलं आहे. अभिजीत हारगे हे मला माझ्या वडिलांसारखे आहेत. गेले वीस ते तीस वर्ष त्यांच्या घराशी आमचा संबंध आहे. आमच्या वडिलांचा आणि त्यांची मैत्री हे गेले पंचवीस ते तीस वर्ष आहे. दादांचं वय अतिशय दहा पंधरा वर्ष असतानापासून त्यांची मैत्री आहे आणि आम्ही लहानाचं मोठं मुळात दादांच्या कुटुंबात झालेलं आहे. आम्हाला संगीता काकूंनी काकूंसारखं बघितलं, आमच्या आईसारखं बघितलंय. आम्हाला अभिजित अंकलनी आमच्या वडिलांसारखं बघितलंय. आमच्या वडिलांचं निधन दोन हजार वीस नंतर झाल्यानंतर माझ्यासाठी जी यंत्रणा लागेल किंवा कुठली आर्थिक असू दे नाहीतर शैक्षणिक असू दे, मला सर्वांसाठी मदत फक्त एकच माणसाने केली आहे, ते अभिजित दादांनी केलेली आहे. ते मला वडिलांसारखे आहेत. मुळात वडील असं कोणत्या मुलीबरोबर करू शकतील असं हे घडूच शकत नाही. मुळात सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, कुणाच्या तरी सांगण्यावरून पण त्या व्यक्तीलाही कळायला पाहिजे की आपण कुणाविरुद्धात गुन्हा दाखल करतोय आणि त्या गुन्ह्यात काय बोलतोय आणि काय नाही. लहानाचं मोठं एकाच्या अंगाखांद्यावर होणं आणि त्याच्या विरोधातच हा गुन्हा दाखल करणं हे अतिशय लज्जास्पद आहे. आणि ज्यांनी फक्त राजकारणाचा स्टंटसाठी हे केलेलं आहे त्यांना तर काय ते बोलण्याच्या लायकीचेच नाहीत. मुळात वार्ड क्रमांक वीस मध्ये आकाशभैया कांबळे यांची वाढती लोकप्रियता आणि अभिजित दादा हारगे यांचं एक मार्गी निवडून येणं त्या व्यक्तीला पटत नाही. मुळात त्या व्यक्तीलाच अभिजित अंकलनी निवडून आणले ही सगळ्यात मोठी चूक अभिजित अंकलची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अभिजित अंकलनी जर त्यांना साथ दिली नसती तर तो व्यक्ती मिरजेत पाय ठेवायच्या लायकीचा नाही. इलेक्शन विलेक्शन हे सगळं नंतर, पण जे आत्ता जे सगळं चालू आहे ते माझ्या कुटुंबात चालू आहे.
या कुटुंबाचं पूर्ण राजकारणात विलीन केले त्या व्यक्तीने त्या व्यक्तीने विलीन केले. ते आता ती संबंधित पीडित महिला जे म्हणते की असं केलंय तसं केलंय, म्हणजे जे काय असेल, आता मला माझी आयडेंटिटी लपवून बोलायला या आमच्या वकिलांनी सजेस्ट केलंय, नाहीतर मी पूर्णपणे सांगतो की त्यांचं नाव असं माजी नगरसेवक आहेत ते योगेंद्र थोरात म्हणते. दरवेळेला त्यांना काही बाकीचं सुचत नाही. जे ओपन कास्टमधले जे कोणी असतील, ज्यावेळी त्यांनी ते फक्त ॲट्रॉसिटी गुन्हाच दाखल करतात, बाकी ते काही करू शकत नाहीत, त्यांच्या हातून काही होत नाही आणि ते काही करू शकत नाहीत, ना राजकारणात ना त्यांच्या आयुष्यात ना कशात. फक्त अदर कास्टचा व्यक्ती दिसला की ॲट्रॉसिटीचा गैरवापर करायचा. गेले दहा ते बारा वर्ष तेच हे करत आहेत, बाकी त्यांच्या हातून काही होत नाही, काही होऊ शकत नाही. त्यामुळं पोलीस प्रशासन, मीडिया किंवा आपण सर्वांना मला एक विनंती आहे की अभिजीत हारगे आणि आकाशभैया कांबळे यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, तुमच्या मार्फत ते सगळ्यांना कळू दे की हा गुन्हा पूर्णपणे खोटा आहे आणि ते साध्य येईल. त्याच्यावर त्याचे प्रूफ पण आमच्याकडे आहेत, ते आम्ही सबमिट सुद्धा केलेले आहेत.
माझे पती अभिजीत हारगे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आकाश कांबळे यांच्यावर जो गुन्हा खोटा गुन्हा नोंद झालेला आहे तो राजकीय द्वेषापोटी झाला आहे. आणि ज्या संबंधित पीडित ज्या संबंधित महिलेनं हा गुन्हा नोंद केला आहे त्याचं त्या व्यक्तीचं नाव आम्ही तुमच्यासमोर स्पष्ट करू करणार नाही आहे आणि जरी तुम्हाला माहीत असेल तर ते तुम्हीही स्पष्ट करू नये मी विनंती करते. तर अभिजीत हारगे आणि आकाश कांबळे यांच्यावर जो संबंधित महिलानं गुन्हा नोंद केला आहे तो राजकीय द्वेषापोटी आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून केलेला आहे. आणि हा जो खोटा गुन्हा आहे हे कशा पद्धतीने खोटा आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आपणा सर्वांना बोलवलेलं आहे. तर संबंधित महिलेचे जे वडील आहेत ते आणि अभिजीत हारगे यांची चांगली घनिष्ठ मैत्री होती. त्यांचं कुटुंब आणि आमच्या कुटुंबातलं जे नातं होतं ते एक चांगल्या कुटुंबातलं नात्यासारखं नातं होतं. त्या संबंधित पीडित महिलेच्या लग्नापासून म्हणजे लहानापासून मोठं हे आमच्या घरात झाले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. ती संबंधित व्यक्ती ही पीडित संबंधित महिला ही अभिजीत हारगेंना अंकल या नात्याने बोलवते. त्याचबरोबर आमचं येणं जाणं कायम असायचं. संबंधित पीडित महिलेच्या वडिलांच्या मृत्यू पश्चात त्या वडिलांनी मृत्यूच्या पूर्वी त्या वडिलांनी एक मृत्यूपत्र केलं होतं. त्या मृत्यूपत्रात अभिजीत हारगे हे एक्झिक्युटिव्ह म्हणून आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव घातलं होतं. आणि त्यांचा जो घरगुती वाद होता म्हणजे त्या संबंधित महिलेची पीडित सं महिला आई आणि त्या मुलगा यांचं घरगुती वाद होतं. या वांद्यात त्यांचे वारंवार भांडणं होत होती. त्या महिलेने त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला अर्जही केला होता. त्यांची वरचेवर भांडणं जवळजवळ वर्ष दीड वर्ष होत होती.
मृत्यूपत्रात जेव्हा एक्झिक्युटिव्ह म्हणून अभिजीत हारगे यांचं नाव आहे हे जेव्हा त्या महिलेला आणि महिलेच्या आईला कळालं तेव्हापासून त्यांचा राग होता अभिजीत हारगे यांच्यावर.
फुटेजसाठी आम्ही दिलेल्या चार वळीची माहिती माहिती अधिकाराखाली पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्या फुटेजमध्ये राजकीय व्यक्ती कोण आहे ते आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आल्यानंतर आम्ही ते माहिती अधिकार आमच्या हातात मिळालं तर आम्ही तुम्हाला निश्चित नाव घेणार. काय ऐका ना, आजचे आजचे आजची वस्तुस्थिती अशी आहे की वार्ड क्रमांक वीस हा जो वीस नंबरचा जो वार्ड आहे हा वीस नंबरच्या वार्डामध्ये आकाश राजू कांबळे हा मागासवर्गीय मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार आहे. आणि राहिलं नंबर दोन अभिजित जी आहेत, अभिजित अभिजित त्या ज्या पॅनलमध्ये उमेदवार मागासवर्गीयाने जर घेतले तर तो उमेदवार आणि तो पॅनल जो आहे तो शंभर टक्के विनर होणार आहे. संबंधित राजकारणामध्ये जिने कोणी कांड केला असेल तर ही अत्यंत चुकीचं आहे. रणमैदानामध्ये उतरून सामाजिक संघटना, पक्ष, राजकीय या विषयावरती आपलं कार्य राखून जे कोण मतं घेतील तर ते योग्य लढाई आहे. ही का लढाई आहे का? एखादा समजा एखादा आपण पाठीमागं खोटी गुन्हे दाखल करणे किंवा एखादा महिलांना पुढं उभा करून विनयभंगचा गुन्हे दाखल करणे हे अत्यंत चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला स्वतंत्रता दिलेली आहे, त्या स्वतंत्रताची गैरउपयोग होता कामा नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती करतोय की आपल्याला सर्वांना माहिती आहे की वस्तुस्थिती ही कुणी केली आणि कोण कोण यांचे बाबा मास्टर माइंडेड आहे.